भाजीत भाजी मेथीची हा उखाणा आपल्याकडे फारच लोकप्रिय आहे. मेथी ही भाजीच इतकी लोकप्रिय आहे की नुसतं पालेभाजी म्हटलं की अनेकांना आठवते ती मेथीचीच भाजी. आपल्याकडे काही वेळा नैवेद्याला सुद्धा मेथीची भाजी लागते. म्हणजेच काय तर सगळ्या पालेभाज्यांमधलं मानाचं स्थान आहे ते या मेथीच्या भाजीला. मेथीची पानं आणि मेथीच्या बिया म्हणजे मेथ्या या दोन्हींचा आपल्या स्वयंपाकघरात, आहारात अगदी नियमितपणे समावेश असतो. पण ही केवळ फक्त म्हणजे एक भाजी किंवा अन्नद्रव्य नसून एक औषधही आहे. याच भाजीची आणि मेथ्या म्हणजे मेथी बियांचे जे औषधी गुण आहेत आणि उपयोग आहेत ते आपण आज जाणून घेणार आहोत. मी Dr. Smita Bora आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. संस्कृतमध्ये प्रत्येक द्रव्याची काही पर्यायी नावं असतात. मेथीची पर्यायी नावं आहेत दीपनी, बहुपत्रिका, बहुबीजा म्हणजे जिला अनेक पाने येतात, अनेक बिया येतात आणि जी अग्निदीपन करते. तसे तर मेथीचे अनेक गुण आणि उपयोग आहेत, पण त्यातले महत्वाचे 5 गुण आपण आज पाहणार आहोत. हे औषधी गुण जाणून घेतल्यानंतर तुम्ही आहारात नक्की मेथीचा समावेश कराल याची मला खात्री आहे. मेथिका वातशमनी श्लेष्मघ्नी ज्वरनाशनी, मेथिका कटु उष्णाच रक्तपित्त प्रकोपनी, अरोचकहरा दीप्तिकरी वात प्रणाशिनी असे याचे काही उल्लेख आहेत. ही भाजी आणि ज्या बिया असतात त्या कडू आणि तिखट चवीच्या असतात. आयुर्वेदानुसार ज्या 6 चवी आहेत म्हणजे मधुर, अम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय या सगळ्या चवींचा आपल्या आहारात नियमितपणे समावेश करणे हे आरोग्यासाठी सर्वश्रेष्ठ आहे. तसंही कडू गोष्टी आपल्या आहारात फार कमी वेळा येतात, म्हणून मेथीची भाजी आणि बियांचा समावेश नियमितपणे आहारात केला तर एक प्रकारचे संतुलन साधले जाते. मेथ्या ज्या असतात त्यांचे महत्वाचे गुण आहेत ते म्हणजे स्निग्ध आहे, सुगंधी, वाताचे अनुलोमन करणारे, आघमान म्हणजे पोटफुगीचा नाश करणारे, बलदायक, वृष्य, वातहर, गर्भाशय संकोचक, स्तन्यवृद्धिकर आणि शोथनाशक. आता कोणत्या 5 विकारांमध्ये मेथीचा नेमका कसा उपयोग होतो ते पाहू. पहिलं आहे वातविकार. वाताच्या ज्या विकारांमध्ये सांध्यांना सूज आलेली असते ती सूज कमी करण्याचं काम मेथीच्या बिया करतात, कारण यामध्ये शोथघ्न हा गुण आहे. शोथ म्हणजे सूज. आधुनिक दृष्ट्या देखील यामध्ये अँटी इन्फ्लमेटरी म्हणजेच सूज कमी करणारे गुण आहेत हे सिद्ध झालंय. वाताचे जे जे विकार आहेत म्हणजे सांधेदुखी, आमवात किंवा वात वाढल्यामुळे सांध्यांमधून कटकट असा आवाज येणे, या सगळ्या विकारांमध्ये मेथीचा फायदा होतो, कारण मेथी उष्ण गुणाची असल्यामुळे वाताच्या वृक्ष आणि शीत या दोन गुणांचा नाश करते. मेथ्या वाताचे अनुलोमन देखील करतात, म्हणजे जेव्हा शरीरात वाताची गती प्राकृत नसते, त्याला अडथळा झालेला असतो, तेव्हा वेगवेगळ्या ठिकाणी वेदना होतात किंवा जडपणा येतो किंवा पचन संस्थेत वात धरला तर पोटात गुबारा येतो, पोट फुगते. अशा वेळी मेथ्या सेवन केल्या तर वाताची गती किंवा जी डायरेक्शन असते ती प्राकृत होते, योग्य होते.
मेथ्या शोथ म्हणजे सूज कमी करणाऱ्या असल्यामुळे जिथे जिथे सूज आहे, म्हणजे सांध्यांवर सूज असो किंवा एखादे बेंड झालेले असो किंवा युरिक ॲसिड वाढल्यामुळे येणारी सूज असू दे, अशी कोणत्याही कारणामुळे सूज आली असेल तर मेथीच्या बियांची पावडर करून ती पाण्यात शिजवावी, त्याचा पोटीससारखा गरम लेप करावा आणि तो सुजलेल्या जागी घालावा. यामुळे सूज उतरायला मदत होते. याशिवाय ज्यांची प्रकृतीच वाताची आहे, म्हणजे ज्यांचे शरीर कोरडे पडते, शरीरावर लवकर सुरकुत्या येतात, थकवा येतो, सांधे दुखतात, अशा सर्वांनी मेथीचा वापर आहारात नियमितपणे करायला हवा. आणि इतर ज्या स्वस्थ व्यक्ती आहेत त्यांनी देखील वर्षा ऋतूमध्ये म्हणजे पावसाळ्यात निसर्गातील वाताचे प्रमाण वाढलेले असते त्या काळात मेथीचा समावेश आहारात अधिक करायला हवा. हा झाला पहिला गुण. दुसरा महत्त्वाचा गुण आहे श्लेष्मघ्नी. म्हणजे काय तर अतिरिक्त जो कफ आहे किंवा श्लेष्मा म्हणजे चिकटपणा आहे शरीरातला, त्याचा नाश करणाऱ्या या बिया आणि मेथीची भाजी आहे. विशेषतः जेव्हा वारंवार सर्दी, खोकला किंवा कफाचे विकार होतात तेव्हा मेथीचे सेवन केल्याने हा फायदा मिळतो. उदाहरणार्थ पावसाळा, हिवाळा या काळात वात आणि कफ हे दोन्ही दोष वाढलेले असतात, म्हणून मेथीचे लाडू खातात ते हिवाळ्यामध्येच. तिसरा उपयोग होतो तो मेदोवृद्धीमध्ये, म्हणजे स्थूलता किंवा शरीरातले कोलेस्ट्रॉल वाढलेले असेल तर तेव्हा देखील मेथीचा फार छान उपयोग होतो. कारण काय तर मेथी अग्निदीपन करणारी आहे, त्यामुळे पेशींच्या ठिकाणी जो अपाचित भाग तयार झालेला असतो, आम असतो, त्याचे पाचन करणारी, त्याचे विलयन करणारी मेथी आहे. म्हणजे पेशींच्या ठिकाणी जमा झालेले कोलेस्ट्रॉल असू दे किंवा जो चिकटपणा असतो तो मेथीमुळे कमी होतो. तसेच शरीरात ठिकठिकाणी साचलेला मेद असतो तो देखील कमी व्हायला मेथ्यांच्या नियमित सेवनाने मदत होते. सध्या बैठी जीवनशैली आणि ओव्हर इटिंग म्हणजे सतत खात राहिल्यामुळे जो अतिरिक्त मेद शरीरात तयार होतो त्या मेदाचे पचन करणारे हे औषध आहे. आधुनिकदृष्ट्या जेव्हा मेटॅबॉलिक रेट लो असतो म्हणजे पचनशक्ती मंदावलेली असते तेव्हा वजन खूप स्पीडने वाढते. अशा वेळी मेथी मेटाबॉलिक रेट किंवा पचनशक्ती इम्प्रूव्ह करण्यासाठी मदत करणारे औषध आहे. चौथा उपयोग होतो तो मधुमेहामध्ये किंवा शुगर बॉर्डरलाईन असताना किंवा शुगरचे पेशंट असाल तर मेथ्यांचा चांगला उपयोग होतो. मेथ्यांच्या नियमित सेवनाने ब्लड शुगर लेवल्स नियंत्रणात राहायला मदत होते. आयुर्वेदानुसार जे जे कफकर हेतू आहेत त्यामुळे प्रमेह किंवा मधुमेह निर्माण होतो. शरीरात एक प्रकारचा अपचित द्रवभाग किंवा अनावश्यक चिकटपणा निर्माण झाला त्यामुळे प्रमेह निर्माण होतो. हा जो क्लेद किंवा अनावश्यक द्रवभाग आहे त्याचे शोषण करण्याचे काम मेथ्या करतात, त्यामुळेच मधुमेहामध्ये यांचा चांगला उपयोग दिसतो.
पाचवा याचा महत्त्वाचा गुण आहे स्त्री आरोग्यासाठी, गर्भाशयासाठी अतिशय परिणामकारक असलेले औषध म्हणजे मेथ्या. जेव्हा वाताचा अवरोध म्हणजे अडथळा झाल्यामुळे पाळीच्या वेळेस रक्तस्राव व्यवस्थित होत नाही अशा वेळी मेथ्यांचा उपयोग होतो. सुतिका अवस्थेत म्हणजेच प्रसूतीनंतर, बाळंतपणानंतर गर्भाशयाचा संकोच करून गर्भाशयाची शुद्धी करणारे हे सर्वात महत्त्वाचे औषध आहे. म्हणूनच बाळंतिणीच्या आहारात आपल्याकडे आवर्जून मेथ्यांचा समावेश केलेला असतो. आपल्या भारतातला जो पारंपरिक बाळंतिणीचा आहार आहे तो अगदी परिपूर्ण आदर्श असा आहार आहे, ज्यामध्ये अशा अनेक स्वयंपाकघरातील औषधांचा समावेश वेगवेगळ्या रेसिपीज मधून केलेला असतो. स्तन्यवर्धक असा मेथ्यांचा आणखी एक गुण आहे, म्हणजेच सुतिका अवस्थेत अंगावरचं दूध वाढण्यासाठी या मेथ्या मदत करतात. म्हणूनच सुतिका अवस्थेतलं हे अगदी आदर्श आयडियल औषध आहे, ज्याचा दुहेरी फायदा होतो. पहिलं म्हणजे गर्भाशय शुद्धी आणि दुसरं म्हणजे स्तन्य, अंगावरचं दूध वाढतं. शिवाय हे बलदायक आहे, त्यामुळे काय होतं तर प्रसूती अवस्थेत वाढलेला वात कमी होतो, कंबरदुखी किंवा वजन वाढ, फोफसेपणा येत नाही. तर हे झाले मेथ्यांचे प्रमुख असे 5 फायदे. मेथ्यांचे असे अनेक गुण असले तरी ज्यांना वारंवार उष्णता होते किंवा शरीरातून कोणत्याही प्रकारे रक्तस्राव होत असताना मेथीचे सेवन जपून करावे, कारण ह्या उष्ण म्हणजे यांचा स्वभाव किंवा वीर्य जे आहे ते उष्ण आहे. ज्यांना अम्लपित्त होते अशांनी देखील मेथ्या, मेथीची भाजी कमी प्रमाणात खाल्लेली बरी. आता मेथ्यांचा नियमित वापर आपण कोणकोणत्या प्रकारे करू शकतो ते पाहूया. आपण मेथीची पालेभाजी नेहमीच खातो. आमच्याकडे तर मेथ्या म्हणजे या मेथीच्या बियांची देखील भाजी केली जाते. त्यासाठी मेथी बिया भिजवतात आणि त्याची पापड किंवा खारीक, सुकामेवा असे घालून भाजी करतात. पापड मेथी किंवा याला वेगवेगळी नावं आहेत. ही एक राजस्थानी भाजी आहे, खूप टेस्टी लागते, झटपट होते आणि शिवाय आरोग्यासाठी अतिशय गुणकारी. जर तुम्हाला अशा काही रेसिपीज जाणून घेण्यामध्ये पण इंटरेस्ट असेल तर कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा. अशा काही आरोग्यदायी वेगळ्या रेसिपीजचे देखील व्हिडिओ आपण arham ayurved चॅनलवर बनवण्याचा प्रयत्न करूया. दुसरं म्हणजे भाजीला किंवा डाळ, कढी अशा पदार्थांना फोडणी देताना जसं आपण त्यात मोहरी, जिरं घालतो तसंच मेथीचेही थोडे दाणे घातले तर सगळ्यांच्या आहारात नियमितपणे मेथीचा समावेश होईल. विशेषतः पावसाळ्यात किंवा हिवाळ्यात असा फोडणीतला वापर आवर्जून करावा. त्यामुळे कफ किंवा वात वाढल्यामुळे जे विकार होतात त्यांना आपसूक प्रतिबंध होतो. म्हणूनच कढीमध्ये तर आवर्जून मेथी घातली जाते. म्हणजे काय होतं तर दह्याचा जो आंबटपणा असतो तो बाधत नाही, कफ होत नाही. तिसरा प्रकार म्हणजे मेथ्यांची एकदम बारीक पावडर करून घ्यावी आणि ती घरच्या तुपावर मंद आचेवर परतून घ्यावी. यामध्ये थोडे गव्हाचे पीठ भाजून घालावे, थोडा गूळ घालावा आणि याचे अगदी छोटे लाडू करून ठेवावे. थंडीच्या किंवा पावसाळ्याच्या दिवसात हे लाडू घेतल्यामुळे वाताचा आणि कफाचा नाश होतो, मेदाचा नाश होतो. ज्या स्त्रियांना बाळंतपणापासून कंबरदुखीचा त्रास सुरू होतो अशा स्त्रियांनी हे लाडू अवश्य खायलाच हवेत. या लाडूंमध्ये आवडीनुसार तुम्ही खारीक, खोबरं, बदाम, इतर काही सुकामेवा हे देखील घालू शकता.
मेथ्या वापरण्याची आणखी एक पद्धत म्हणजे या मेथ्या साधारण अर्धा ते 1 चमचा रात्रीच पाण्यामध्ये भिजवून ठेवाव्या. दुसऱ्या दिवशी या मेथ्या तुम्ही चावून खाऊ शकता किंवा हे जे मेथ्या भिजवलेलं पाणी आहे ते उकळून त्याचा अर्धा कप काढा तुम्ही सकाळी उपाशीपोटी घेऊ शकता. असे मेथी सेवन करण्याचे देखील अनेक प्रकार आहेत. तुमच्या प्रकृतीला, सध्याच्या तुमच्या ऋतुमानाला आणि तुमच्या तक्रारींना अनुकूल असा पर्याय यातून निवडून तुम्ही त्याचा अवलंब केला तर मेथ्यांचे सगळे फायदे तुम्हाला नक्की मिळतील. चला तर मंडळी, आजची माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.